Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
वेश्वी उरण येथे पैशाने तुटली नाती नाटकाचा प्रभावी नाट्यप्रयोग उत्साहात संपन्न. वेश्वी उरण येथील सामाजिक व सांस्कृतिक वातावरणाला नवी ऊर्जा देणारा दोन अंकी सामाजिक कौटुंबिक नाट्यप्रयोग पैशाने तुटली नाती मोठ्या उत्साहात व रसिकांच्या दादेसही पार पडला.
वेडा पिसा होतो मी तुझ्यासाठी, विसरलो नाही. तुला घट्ट मिठीत घेऊन तुझ्या ओठाचे घेतलेले ते दीर्घ चुंबन.
श्री रामनाथ श्रीपत मुंबईकर व सौ जयश्री रामनाथ मुंबईकर रा वेश्वी उरण यांच्या सत्यनारायण महापूजेच्या निमित्ताने गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक साडेनऊ वाजता हा मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
तकलीफ तक्रार माझ्याशी नेहमी मारत अगं का बाळा तू? मी कशाला तुझ्याशी बहिणीचं नातं जोडू आणि त्या पवित्र नात्याला कलंकित करू?
अष्टगंध सांस्कृतिक कला सामाजिक मंडळ उरण यांच्या वतीने सादर करण्यात आलेला हा नाट्यप्रयोग श्री छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय, होळीचा शेत, वेश्वी उरण येथे रंगला.
वेश्या, रखेल तू.
कार्यक्रमाचे उद्घाटन कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले.
रात्रीच्या चंद्रेने दिवे घेऊन रंगून नाचणारी उन्हाळ मैना तुझ्याशी लग्न करून ह्या घरात आलीस आणि आता साध्वीचं रूप घेऊ पाहतेस.
तर सामाजिक कार्यकर्ते व कोकणरत्न पत्रकार कैलासराजे कमलाकर घरत यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आले.
तुझा थोडा मोडा करायला मला क्षणाचा देखील विलंब करायचा नाही.
यावेळी काँग्रेसचे सरचिटणीस मुरलीधर ठाकूर, इंटक उरण तालुका उपाध्यक्ष राजेश ठाकूर, वेश्वी गावचे सरपंच, विविध पदाधिकारी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुझ्या देव येताईचा दाखवायला हेच मी पाहतो.
अष्टगंध सांस्कृतिक कला सामाजिक मंडळ उरणचे अध्यक्ष श्री अशोक कान्हा म्हात्रे, निर्मिती प्रमुख श्री रमेश चिंतामण कोळी, दिग्दर्शक धनेश्वर म्हात्रे व प्रसाद कडू यांनी या नाटकाची प्रभावी मांडणी केली.
रेश्मा, माझ्या पोराला आत कर. माझ्या
संगीत संयोजन आनंद कुबल मुंबई, नेपथ्य व प्रकाशयोजना राजा जोशी दादर पेण, तर रंगभूषा अमृत म्हात्रे कोपरोली यांनी सांभाळली. नाट्यप्रयोगात प्रमुख भूमिका साकारणारे कलाकार हसुराम पाटील, चेतन पाटील, दिगंबर कोळी, रोशन घरत, कृष्णनाथ म्हात्रे, सुमित कुंभार, अशोक म्हात्रे, जयकिसन मोकल, नवनीत माळी, अलंकार कडू, सौ वैशाली मोहिते, सौ परिषा सरोदे, सौ निकिता पाटील व सौ शिल्पा काकडे यांनी आपल्या अभिनयातून रसिकांची मने जिंकली. सर्व कलाकारांनी आपापल्या भूमिकांना पुरेपूर न्याय दिला, असे मत उपस्थित रसिकांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे निमंत्रक श्री मनीष रामनाथ मुंबईकर, सौ प्रज्ञा मनीष मुंबईकर व कु राजवी मनीष मुंबईकर होते. कार्यक्रमास सर्व मुंबईकर परिवार वेश्वी तसेच ग्रामस्थ मंडळ वेश्वी यांचे सहकार्य लाभले. जमी
बघ दादा, आता आता अख्खे गावात बोंबलून सांगते बघ, माझ्या बाबांनी मला फसवली रे, माझा पैसे घाले रे, माझा हिस्सा सगळा बुडवला रे.
अगं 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 बने बने बने,
आत्याबाई, चहा घ्या. काय ग चहा? अगं
अजून विचार कर. तुला जर का सुधीर हवा असेल तर.
कसल्या संसाराला अडकू पाहतोस भुजंगा?
अगं आठवणी ताज्या होतात. वेडा पिसा होतो मी तुझ्यासाठी, विसरलो नाही. तुला घट्ट मिठीत घेऊन तुझ्या ओठाचे घेतलेले ते दीर्घ चुंबन.
अजून वासना मेली नाही तुझी? अरे, सुधीरला तुझा मित्र वाटतोस ना, मग मित्राची बायको तुझ्या बाई.
अरे हट, कसली तक्रार तुझ्या मी मारत नाही. अगं बार बाळा तू, मी कशाला तुझ्याशी वहिनीचं नातं जोडू आणि त्या पवित्र नात्याला कलंकित करू?
लांडग्याच्या जातीचा आहेस तू.
वेश्या रखेल तू. रात्रीच्या चंदेरी दुनियेत तोंड रंगून नाचणारी उन्हाळ महिना तू. सुधीरशी लग्न करून ह्या घरात आलीस आणि आता साध्वीचं रूप घेऊ पाहतेस. तुझा चोला मोला करायला मला क्षणाचा देखील विलंब लागणार नाही.
भुजंगा सोड, नालायका, हलकटा सोड, सोड म्हणते ना, सोड नालायका, सोड.
आता कुठला देव येत आहे तुला वाचवायला तेच मी पाहतो. रेश्मा, बऱ्या पोराला वाचल, नाही तर उचलून घेऊन जाईल.
देवा, देवा वाचव मला. देवा, अरे कोणीतरी वाचवा मला.
बघ, आता कुणी येणार नाही. या भुजंगाच्या मदतीने तुझी सुटका करून घेण्यासाठी.
भुजंगा सोड, सोड. भुजंगा, हलकटा, नालायका, सोड भुजंगा.
भुजंगा, सोड तिला. हराम.
तुला मंडपात लग्न, पण मी स्पष्ट नकार दिला. कशाला खड्ड्यात घालतोस दहा पंधरा लाखाला म्हाताऱ्याला? सरळ गेलो मंदिरात, घातल्या माळा, बस.
लग्न केलं पण मामांची प्रतिष्ठा पार धुळीला मिळवली, त्याचं काय?
कसली प्रतिष्ठा, काय म्हणतोस ना? पेन्शनर शिक्षक ते लाखो रुपये पडून आहेत का नाही ते? लावले त्यांचे पैसे.
मामांच्या नावाला बट्टा लावलात बट्टा. समाज आदरानं एक संस्कारक्षम माणूस, एक आदर्श शिक्षक म्हणून पाहतो त्यांच्याकडे, आणि त्यांच्या एकुलत्या एक मुलांना पळून जाऊन मग कसं पळूनच.
कोण नाही?
अहो नातेवाईकांना तर सोडाच, पण स्वतःच्या बापालाही विचारलं नाही का? त्यांना कशाला विचारा, ते विरोध करतील असंच ना?
मियाँ बीवी राजी तो क्या करेंगे पिताजी?
हे बघा, हे सगळीच जर अशी पळून जाऊन लग्न होत असतं ना, तर मग कशाला मुलींच्या बाबांना वरपक्षाच्या घराचे उंबरठे ओलांडावे लागले असते?
तू म्हणतोस हे सगळं खोटं आहे. जर मुला मुलींचं एकमेकावर प्रेम असेल तर त्या आई बाबांना न घाबरता पळून जाऊन लग्न करावं, जसं आम्ही केलं आहे.
वा, हे खूप आदर्श विचार आहेत हो तुमचे. खरं म्हणजे तुमच्या या विचारांचा या सगळ्यांनी धडाच गिरवायला हवा.
हम्म, बघ रुपेश, तुला देखील माझे विचार पटायला लागले ना, कारण तू आजकालचा शिकलेला क्वालिफाईड तरुण आहेस ना.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? आमच्यासारख्या शिकलेल्या तरुणांनी समाजाने घालून दिलेल्या नीती नियमांना पायदळी तुडवायचं, हे हे असं तुमच्यासारखं?
थोर विचारवंतांसारखा बोलायला लागलास.
Stop it, stop it. हे बघा, मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही.
आणखी पाणी आल्या
नको मला पाणी, काही माझे पाय माखलं नाही.
पाणी नाही मागलं मग थांब. अगं माठातलं गार पाणी बघ.
गार पाणी पिलंस ना, कशी अगदी मस्त वाटेल तुला बाई.
मला ऊन लागला नाही, मला पाणी पाजू नको. मग काय दादा, मला गार पाणी देऊन मला घाण करायला बघतात काय?
झाले आहे आणि त्या ज्वलंत प्रश्नावर तुम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे नाटकासाठी. आणि मी नाटकाचा फार शौकीन आहे. मी शिवाजी मंदिर असेल, रवींद्र नाट्य मंदिर, शंभूकानंद, सगळ्या ठिकाणी नव्वद पासून जायचो. आजही आपण तुम्हाला सांगतो, तुम्ही एखादं नाटक जर होता तर त्याचा तुमचा पूर्ण भाडा किती करा, तुम्ही बाकी वसुली करण्याचं काम करा, पण भाडा तुम्हाला त्या नाट्यगृहासाठी कार्यक्रम तुम्ही कराल तर मी तुमचा भरेल. पण तो एक चांगल्या प्रस्तावाची हा हे नाट्य तुम्ही करत आहात. आणि आपल्याकडं सिडको आली, नवी मुंबई आली, विमानतळाला पैशाच्या सर्व किमती वाढल्या, पण आता लोक टोकन झालं आणि हे आपल्या आजूबाजूला आहे. म्हणजे आपण माझे सरकार काका फार करोडपती आहे, पण यांच्या मुलगी दहा वर्ष बंद केलेला आहे का ती वाटा बघते म्हणून. माझे सख्खे सासरे जे आहे त्यांचे बहिणीचा म्हणजे फार लाडकी बहीण वाटा मारल्यानंतर ऑफिस बंद झाली. तर एक घराघरात प्रश्न आहे. पण आम्ही लोकांना सांगतो पुन्हा जेव्हा आम्ही केलेले लोकांना सांगितले पाहिजे की बहिणीला इक्वलचा हिस्सा दिला, मुलीला सुद्धा लग्न झाल्यावर इक्वलचा हिस्सा दिला. आणि समाजाला सांगतो घेऊन तर काय जायचं नाही. मी दोन वेळा कैलास मानसरोवरला जी सर्वात टॉप मोस्ट यात्रा हिंदू धर्मातली, सगळे ज्योतिर्लिंग केलेली, सगळे देव पाहिलेले, कुठंच देव नाही, देव माणसामध्ये आहे. खाली हात आहे, खाली हात जाणार आहे. त्याच्यामुळे बंगले बांधू, गाड्या घेऊ, दागिने कराल मोठे मोठे, आणि त्या बहिणीला सुप्रीम कोर्ट सुद्धा सांगतोय की त्यांना बरोबरचा हिस्सा दिला पाहिजे, आपण देत नाही. आणि त्यांच्यामध्ये की आपण एकत्र खेळलो, एकत्र वाढलो, एकाच आईबाबाची लेकरं आहोत, एकाच रक्ताचे आहे. पण त्या बहिणीने मात्र नवऱ्याच्या पाठी मोटरसायकल यायचा, रिक्षामध्ये यायचा, एस टी बसमध्ये यायचा, आणि तुमच्या पोराने मर्सिडीज फिरवायची तुमच्या बापाच्या जीवावर. हा जो सर्व दुरावा नात्यातला आहे तो मांडण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. मनापासून कौतुक, अभिनंदन कलाकारांचं. कलाकार यावेळेला मिळत नाही कारण सगळे सिरियलकडे आहे, पिक्चर्समध्ये आहे आणि नाटकं अनेक तालुक्यात देतात, परंतु प्रेक्षक वर्गाची सुद्धा बरीचशी वाट असते. पण मी तुम्हाला सांगेन, आपल्या मनापासून मातीतले कलाकार डी बी पाटलांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम करतात. आज विमान उडालं, डी बी पाटलांचं नाव दिलं गेलं नाही, ते चुकीचं आहे. शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला होता आम्हाला का विमान उडण्याच्या अगोदर करणार, तो सुद्धा भूमिपुत्रांचा फार मोठा अपमान आहे. आणि म्हणून तुम्ही डी बी पाटलांचा विचार नाता जपली पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करतात. खूप खूप कौतुक. अजून एखादा शो तिकडे भूमिपुत्र लावा, या भाडं द्यावाची जबाबदारी माझी, म्हणजे तुम्हाला एक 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 जो बाकी तिकीट विका, तुमचं तुमचं काढा. त्या कार्यक्रमात माझे सहकार्य आहे. आणि या ज्या ज्या वेळेस तुम्हाला राजाश्रय पाहिजे, जसं आपण सर्व अखंड हरिनाम सप्ताह असेल, मंदिर असेल, गोरी यंदाच्या निवडणूक लढत नाही मी, पण अशा संस्थांच्या पाठी उभा राहतो. निश्चितपणे तुमच्या सर्व कार्यक्रमात तुमच्या.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.